आपण सकाळी लवकर उठलं पाहिजे, लवकर झोपलं पाहिजे, चांगलं वाचन केलं पाहिजे, व्यायाम केलं पाहिजे आणि मोठ्या माणसांचं विचार ऐकलं पाहिजे आणि न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुतेनुसार आपण वागलं पाहिजे. मानवी मूल्य आणि लोकशाही मूल्यांना आपलं जीवन गच्च भरलं पाहिजे. आपण कष्ट खूप केलं पाहिजे, प्रामाणिक असलं पाहिजे, सत्य असलं पाहिजे आणि जगामधल्या ज्या थोर लोकांनी, युगपुरुषांनी जे काम केलं त्यांचे विचार घेणं महत्त्वाचं आहे. परंतु हे करत असताना एकतरी कौशल्य, एकतरी काम आपण करायला पाहिजे. कष्टाचा आपण चांगला उद्धार करायला पाहिजे आणि कष्ट करणं, प्रामाणिक राहणं आणि महत्त्वाकांक्षा असणं आणि सकारात्मक बुद्धीनं राहणं. कोणी किती जरी सांगितलं तो चांगला नाही तरी त्याला तो सांगायचं की तूच चांगला नाही, तू चांगला हो, मी तुला सांगतो. आणि म्हणून माणसानं आनंदी राहावं, प्रेमळ राहावं आणि सत्य प्रामाणिक राहावं आणि जगामध्ये सुखी सगळ्यांनी राहण्यासाठी सर्वांना सुखाची गोष्ट सांगावी, ते म्हणजे वर्तन. आणि वर्तनाने आणि कष्टाने जीवन सुंदर आणि सुखी हो.